सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदर 44 एपिसोड आपल्या शब्द साधे या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत, कृपया ते जाऊन नक्की पाहावे. भाग 45. तिला ती संवेदना, तिचा उत्तेजितपणा प्रमाणाबाहेर वाढला आणि तिने पटकन स्वतःला त्याच्या विरुद्ध दिशेला केले. जशी ती त्याच्या विरुद्ध दिशेला झाली तशी तिची उघडी पाठ त्याच्या चेहऱ्यासमोर आली आणि त्याने तिच्या उघड्या पाठीवर आपले गाल घासायला सुरुवात केली. प्रिया आपल्या पायांच्या टाचावर उभी राहिली आणि गच्चीच्या स्टील रॉडला पकडत ती आपल्या शरीराला जास्तीत जास्त उत्तेजित करू लागली. ती त्याला तसं करण्यापासून थांबू शकत नव्हती, कारण तिलासुद्धा त्यामुळे मज्जा येत होती. त्याचा स्पर्श ती आपल्या हृदयामध्ये करून घेत होती. तो हळूहळू तिच्या पाठीमागचा सर्व भाग जोरजोरात आपल्या ओठांनी, हलक्या हात, दातांनी, ओठांनी चावा घेत त्याने पुन्हा एकदा आपल्या हातांनी तिच्या स्तनांना हलक्या हातानं दाबत मालिश करायला सुरुवात केली. त्याने हळूच आपले हात तिच्या कमरेवरून फिरवत खाली आणले आणि हलक्या हातानं कमरेच्या खालच्या भागाला तो मालिश करू लागला, दाबू लागला. त्यामुळे प्रिया जरा जास्तच उत्तेजित झाली आणि तिने पुन्हा तेवढीच उत्तेजित होत त्याला आपल्या मिठीत घेत पुन्हा आपला चेहरा त्याच्याजवळ आणला. त्याने तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातामध्ये धरला. पुन्हा एकदा यावेळेस तिने डोळे बंद केलेले नव्हते, डोळे उघडलेले होते आणि तिला स्वतःलाच त्याच्या ओठांना चुंबायचे होते. त्याने आपली जीभ बाहेर आणली आणि तिने ती आपल्या ओठांमध्ये धरून त्या ओठांना आणि त्याची जिभेला हलकेच प्रेमाने आपल्या तोंडात धरून जमेल तेवढी टाचावर उभे राहून त्याच्या पूर्ण शरीरावर आपले शरीर झुकून देत त्याच्या ओठांना आणि जिभेला ती हलक्या ओठांनी चोखू लागली. तेवढ्यात अचानक रोडवरून चालणाऱ्या कोणत्या तरी एका व्यक्तीची बॅटरीची टॉर्च त्या दोघांच्या अंगावर आली आणि त्यामुळे उत्तेजित झालेली प्रिया आणि प्रियांश दोघेही दचकले. तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून त्या गावचा रात्रीचा गावामध्ये फिरणारा पहारेकरू मोठमोठ्यानं शिट्ट्या आणि आपल्या बॅटरीची प्रकाश ज्योत गच्चीवरती, रोडवर, घरावर फिरवत एका हाताने लाकडी दांडू मारत मारत जागते रहो ओरडत चालला होता. प्रिया आणि प्रियांश नको त्या अवस्थेमध्ये त्याने त्या प्रकाश झोतात बघितले होते आणि ते बघितल्यानंतर त्याच्यासुद्धा भावना उत्तेजित झाल्या आणि तो सुद्धा आपल्या भावनांना आवरण्यासाठी किंवा या क्षणाला मी माझ्या बायकोजवळ पाहिजे होतो, परंतु माझी नोकरी अशी असल्यामुळे मी ते करू शकत नाही हे दाखवून देण्यासाठी तो मोठ्याने ओरडला, घर नहीं है क्या? घर में जाकर करो ना, इधर इतनी ठंडी में बाहर क्या कर रहे हो? दूसरों को भी तकलीफ, खुद को भी तकलीफ. प्यार गली में करने की चीज़ है क्या? इतनी रात में भूत और चुड़ैल ऐसे प्यार करते हैं, पागल कहीं के. प्रिया आणि प्रियांशला स्वतःचीच लाज वाटली आणि ते पटकन तिथून पळून बेडरूममध्ये घुसले.
प्रिया आणि प्रियांश या दोघांना खूप हसू येत होते. आज जे झाले ते एकंदरीत पुन्हा घडायला नको असे एकमेकांना वचन दिलं. तो बिचारा वॉचमॅन काय वाटत असेल ना त्याला, प्रिया हसतच म्हणाली. आपल्याला तसं बघून त्याला त्याच्या बायकोची आठवण आली झाली असणार, पण तो पण तेवढाच तडफडला असेल ना जेवढे आपण एकमेकांना भेटण्यासाठी तडफडतो. बिचारा वॉचमन. आधीच रात्रीची वेळ, साऱ्या जगातील पुरुष आपल्या बायकोच्या मिठीमध्ये आणि हा मात्र सगळ्यांची रखवालदारी करत असा एकटाच रस्त्याने फिरताना आपण म्हणजे त्याच्यासाठी जखमेवरती मीठ चोळल्यासारखे असे त्याला वाटले, असे प्रियांश म्हणाला. प्रियांशने प्रियाकडे बघितले आणि म्हणाला, आज तू खूप छान दिसत आहेस. नशीब म्हणालास तरी, नाहीतर. बोलता बोलता प्रिया थांबली. काय ग, बोलता बोलता का थांबलीस? बोल ना, मला नाही राग येणार, तो म्हणाला. नाही नको, राहू दे ना, कशाला उगाच, आधीच फार उशीर चाललाय, अजून नको, प्रिया म्हणाली. अगदी मुद्द्याला धरून बोलते, सोडत नाहीस, तो म्हणाला. सोडण्यासाठी थोडंच धरलंय, ती म्हणाली. त्याने टाळी वाजवत तिला शाबासकी दिली. तिने सुद्धा त्याच्या शाबासकीला दाद देत म्हणाली, तुमच्या जवळून बरंच काही गोष्टी शिकत आहे, शिकणार आहे. बंदा आपकी हुकमत में हाजीर है, असं म्हणत त्याने मान झुकवली. तिला अचानक काहीतरी आठवले. ती त्याच्याकडे बघून म्हणाली, मला किचनमध्ये आधी दुधामध्ये विरजण टाकायचे बाकी राहिले आहे आणि उद्या सकाळी तुम्हाला छोलेची भाजी आवडते म्हणून छोलेसुद्धा भिजत टाकायचं मी विसरली. मी चालली. मी पहिल्यांदा ते काम करते, तोपर्यंत तुम्ही बसा इकडे, आराम करा, मी येतेच, असं म्हणत घाईघाईनं प्रिया किचनमध्ये जायला निघाली. त्याने पटकन तिचा हात पकडला आणि म्हणाला, जाऊ दे ना, ते काय एवढं महत्त्वाचं नाही आहे. आज महत्त्वाचं आहे ते एकदा तर करू दे. एकदा म्हणजे? प्रियाने आश्चर्याने विचारले. लोक एका रात्रीतून 2-3 वेळा करतात, इथे एक वेळा तर होऊ दे बाई, तो तिला विनंती करत म्हणाला. काय करतात? तिने जसं काही तिला काहीच माहीत नाही असे हावभाव करत त्याला विचारले. तो तिच्या पदराला पकडत म्हणाला, थांब सांगतो. प्रियांश त्या पदराच्या पिना काढू लागला. एक झाली, दोन झाली, तीन झाली. काय प्रिया, किती पिना लावल्या आहेस या पदराला? 8 पिना लावलेल्या आहे. तुम्हाला काय कळतंय, घेऊन बघा. एखाद दिवशी पदर साडी नेसून बघा, मग कळेल तुम्हाला, प्रिया म्हणाली. नाही ग, तसं नाही, मला तर आश्चर्य वाटत आहे. तो ते पिक्चरमध्ये हिरो फक्त पदर पकडतो, तिकडे लगेच हिरोईनचा पदर खाली पडतो. मात्र मी इतक्या जोरात तुझा पदर ताणला तरी पदर खाली येत नाही, पण हलायला सुद्धा तयार नाही, तो पुन्हा तिच्या पदराशी खेळत म्हणाला.
पण तुम्ही माझ्या पदराच्या मागे का लागले आहे तेच मला कळत नाही, ती म्हणाली. एवढं मोठं TV घरात आहे, बघतेस ना? त्याने विचारले. हो बघते ना, रोजच बघते, ती म्हणाली. त्यात काहीच नाही दिसत असं काही, तो म्हणाला. असं काही म्हणजे कसं? मोकळं बोलात ना, तेव्हाच तर मला कळेल तुम्हाला काय पाहिजे आहे, ती म्हणाली. आता कशी हुशार मुलीसारखी बोलत आहेस, तो म्हणाला. मी जे सांगेल ते करशील? त्याने विचारले. हो, सांगून तर बघा, नाही केले तर मग बोला, ती म्हणाली. ठीक आहे, मी जे सांगेल तसं करायचं. हो, नाही, मी नाही करत, आज नाही करत असं काही बोलायचं नाही. आत्ताच्या आत्ता मी जे सांगतो ते करायचं, तो म्हणाला. ठीक आहे, काय पाहिजे ते सांगा, करते आत्ताच. लग्न केलं आहे तुमच्याबरोबर तर रात्री तुम्ही मागाल ते द्यावेच लागेल, ती कपाळाला हात लावत म्हणाली. तो स्वतः पलंगावर जाऊन झोपला आणि तिला म्हणाला, ती साडी अंगावरून काढ आणि ये माझ्याजवळ. इश्श, मला नाही जमणार ते. तिने आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावर दाबून ती लाजली. हे काय, आत्ता थोड्या वेळापूर्वी तूच बोलली होती मी जे सांगेल तू ते करशील, आणि आता का नाही म्हणत आहे? तो म्हणाला. तिने रागाने त्याच्याकडे बघितले, पण तो राग मात्र लटका राग होता. खरंच मला नाही जमणार, मला फार लाज वाटते, ती म्हणाली. एक काम कर, दुधामध्ये विरजण टाकून ये, छोले भिजत व तिकडून किचनमधून येताना मला पाणी आण, मग पुढचं काम मी करतो, तो म्हणाला. तिने त्याच्याकडे बघितले. त्याने मान हलवली आणि म्हणाला, जा लवकर आणि ये लवकर. ती किचनमध्ये पळतच गेली. दूध थोडं गरम केलं, त्यात विरजण टाकले व ती छोले धुतले व ते तिने भिजत टाकले. आवाज झाला. त्या आवाजानं प्रियांची आई उठली आणि तिकडूनच ओरडली, अरे देवा, अजून झोपलेच नाही का? प्रिया दचकली, घाबरली आणि लवकरात लवकर तिने स्वतः पाणी पिऊन त्याच्यासाठी एक पाण्याचा ग्लास भरून घेतला. हळूहळू आपल्या बांगड्यांचा आणि पायातील पैंजणांचा आवाज न करता ती चालण्याचा प्रयत्न करू लागली. प्रिया थोडी पुढे जाते तेवढ्यात तिच्या सासूबाई तिच्या समोर येऊन उभे राहतात आणि तिच्या हातातील पाण्याचा ग्लास बघितल्यावर म्हणतात, खरंच ग बाई, तूच एक या घरामध्ये सासूला काय हवं काय नको बघणारी, पाणी देते. असं म्हणत तो ग्लास घेतला आणि पाणी पिऊन घेतलं. सासूबाई तिच्याकडे नीट बघत म्हणाल्या, हे काय, खूप रात्र झाली आहे, काय गप्पा मारणे मध्ये वेळ वाया घालवतात. अगं पुरी, आजची रात्र आणि उद्याची रात्र बस, त्याच्यानंतर तो निघून जाणार आहे.
कशाला एवढी गप्पा भांडण करण्यामध्ये वेळ वाया घालवते? करायचे ते लवकर करून टाकायचं. ताकाला जाऊन भांडे नाही लपवायचं. प्रियाने फक्त मान हलवली व उभी राहिली. प्रिया, एक काम कर, मस्त एक ग्लास दूध गरम कर, त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर आणि साखर टाक. ते दूध त्याला घेऊन जा. वाटलं तर तू पण थोडं पिऊन घे, बघ मग कमाल. असं म्हणून त्या आपल्या खोलीमध्ये पुन्हा निघून गेल्या. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.